अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, माझं नाव अ, पवार शरद. मी Sai Horizon food management private limited कंपनीच्या मार्फत काम करतो आणि आपण काही दिवसापूर्वी अ, सरांना वगैरे मॅट दिलेली होती.
हो.
तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना मॅट घेण्याच्या अगोदर काय त्रास होता आणि मॅट घेतल्यानंतर कसा फरक पडला. तर नमस्कार काका.
हो, नमस्कार.
काका, तुमचं पूर्ण नाव सांगा.
मी दिनकर लिंबाजी रणदिवे, राहणार चेडी चांदगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. म
अ, काक काका ही तुम्हाला ही मॅट वगैरे आपण अ, दिली काही दिवसापूर्वी, तर अ, ही मॅट वापरण्याच्या अगोदर काय त्रास होता आणि व-
हं. मला डायबिटीज, बी पी, शुगर सगळा आजार होते. माझ्या सगळ्या अंगाला मुंग्या येत होत्या.
हम्म.
त्या मॅट वापरल्यापासून मला नेट प घेतली आणि चार दिवस वाटायला लागला आणि मग मी ते सगळं कवर झालं माझं.
हम्म, हम्म.
माझ्या लघवी पिवळी यायची ती बंद झाली आणि माझ्या पद्धती माझ्या एकदम असं वाटतं मी आजारीच नव्हतो असं वाटायला लागलं मला.
हम्म. हम्म. किती दिवस झाले?
म्हणून हे प वीस वीस पंचवीस दिवस झाले.
वीस.
पंचवीस मला चार दिवसातच फरक वाटला. आज तर पंचवीस दिवस झाले मी सगळ्या गोळ्या बंद झाल्या माझ्या.
कोणत्या कोणत्या गोळ्या चालू होत्या?
गोळ्या रक्तपातळ होणे आणि बी पीच्या, डायबिटीजच्या सगळ्या गोळ्या चालू, अनेक प्रकारच्या गोळ्या चालू होत्या.
बरं.
आणि माझ्या अंगाला सगळ्या मुंग्या यायच्या, गॅप दाखवला फलानं, हे सगळं बंद झालं माझं.
बरं.
आणि लघवी पण पिवळी यायची ना तर फार एकदम पांढरी लघवी यायची आणि जोरात, आणि जितकं पाणी पितो एकच टायमाला उठावं लागतं सकाळी फक्त लघवीला, म्हणजे इतका फरक झाला मला.
लघवीला. बरं.
हो, आणि संडासला पण स्वच्छ व्हायला लागली. मला अनेक प्रकारपासून जेवढा त्रास होता का हे गेले दोन तीन वर्षापासून त्रास होणारा हा केवळ दहा चार पाच दिवसात झाला, पण आज वीस दिवसापर्यंत मला काहीच राहिलं नाही असं.
येस येस. बरं बरं.
माझं सगळं बंद झालं गोळ्या बिळ्या.
छान छान छान.
हो
आणि सर आता अ, तुम्हाला एवढा फायदा झाला आहे, तर मग आता तुम्ही लोकांना काय सजेशन करू शकता?
हो. आम्ही लोकांना सांगतो, मला जे जो आजार तुम्हाला नाही तितकी तुम्ही हे वापरायचं करा.
हो.
होण्याच्या अगोदर जरी घेतली तरी तुम्हाला ते आजार होणार नाही माझ्यासारखी. मी लय पैसे घातलेले दवाखान्यामध्ये.
येस येस. आतापर्यंत किती खर्च केला होता?
आतापर्यंत जवळजवळ माझ्या जवळजवळ द पंधरा ते वीस लाख रुपये गेले असतील कोरोनापासून. आणि कोरोना एवढा गेलेला, त्याच्यानंतर पुढे हे झाले आता
कोरोनाच्या पिरियडपासून एवढे पैसे खर्च झाले आणि अ, एवढे खर्च करून फा तुम्हाला फरक नाही पडला?
काहीच नाही फरक. ते चालूच होतं.
हां.
ही नेट घेतल्यापासून माझ्या दवाखान्यात गोळ्या बिळ्या बंद झाल्या आणि मी फ्रेश झालो जीवनात.
बरं बरं. म्हणजे एका महिन्याभरात तुम्हाला जवळपास सगळेच आजार जवळपास कमी झाले.
सगळे सगळे आजार गेले माझे.
B P, sugar, त्यानंतर मणक्याचा त्रास.
B P, sugar, मुंग्याना मणक्याचा त्रास, नंतर लघवीचा त्रास, संडाचा त्रास, सगळं सगळं फ्रेश झालं.
बर. बर. आणि अ, किती वेळ झोपता गादीवर?
मी गादीवर सकाळी जेवढं झोपलं का तर सकाळी सहालाच उठतोय जवळपास.
बर.
मला इतकी झोप लागायची का अंग दुसऱ्या अंगावर सुद्धा होऊन देत नाही, इतकं ते आकर्षक करतात का.
वा वा, छान छान. आता तुमच्या नातेवाईकामध्ये वगैरे आज आपण चाललोय पैठणला, तर कोणाला देण्यासाठी चाललो मॅट?
हां, हे पी एस आहेत एक चाबूक सर म्हणून होते, त्याशी मी गेलो होतो, त्यांना मी माझा अनुभव सांगितला, तेव्हा ते कबूल झाले की घेऊन या म्हणून.
हां. Yes yes yes. P S I तर औरंगाबादचे, त्यांना आपण मॅट देण्यासाठी जातोय.
पी एस आहेत औरंगाबादचे. मी आज जाण्याचं चालू.
आता असेच अ, समजा आता जे काही कंपनीचे सी एम डी सर आहेत, सुनील खर्डे सर, ते एक खूप मोठं कार्य त्यांनी हातात घेतलेलं आहे.
हो हो.
तर त्यांच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया क- असेल?
मला असं वाटतं की देवमाणूस भेटल्याची मला जी वस्तू दिली त्या वस्तूमुळे इतक्या रोगाला मला स्वच्छ भूमी, त्याच्यामुळे मला याचा आनंद इतका आहे की माझ्या सांगावं तेवढं कमी.
देव हां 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 हम्म, हम्म. बरं, आणि तुम्ही ही मॅट कोणाच्या माध्यमातून घेतली?
हे ग आमचे दोस्त आहेत गरड सर, गरड सरचे संबंध साहेबासारखे होते, त्यांनी मला दाखवलं.
हां हां हां
माझा विश्वास नव्हता, पण ज्या टायमाला आणून दिली मला त्यांच्यावर विश्वास होता, आणून दिली.
हां
ज्यावेळेस मी प्रयोग केला त्यावेळेस मला फरक झाला.
हां. खूप छान, खूप छान.
हो, सगळ्याला सांगतोय मी आता जवळ वीस पंचवीस तीस लोकांना जाणार आहे माझ्या मार्फत.
आता लोकांना वगैरे समजा शेअर करा तुमच्या नातेवाईकामध्ये.
हो ना, त्यामध्ये हो
शंभर टक्के तुमचा तुमच्या जवळपास अं, जे काही गोळ्या वगैरे समजा बंद झाल्या?
सगळ्या बंद आहे, सगळ्या कोणताच ठेवलेलं नाही काही.
ओके ओके, चालेल. काहीच नाही ठेवले आता
का नाही, अंगाला मुंग्या येणाऱ्या गॅस बीप सगळं बंद झालं, पूर्ण शरीरच स्वच्छ झालं, एकदम फ्रेशपणा, फ्रेशपणा, बोलण्यात तो हे नाही काही नाही, काय एकदम फ्रेश, म्हणजे जसं काय आपल्याला आजारच झाली नव्हती असं वाटायला लागलं मला.
पूर्णच. आता दिवसभर कसं काम होतंय? फ्रेशपणा हां. वा वा वा, छान छान छान.
हो
ओके, अशा प्रकारे स सरांना खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे.
हो हो, जय श्री.
जय Sai Horizon.